Good good morning सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली ना की खूप दिवस झालं मी एक चांगली सवय लावून घेण्याचा प्रयत्न करते आणि ती सवय मी खूप प्रेमाने सुद्धा आता करते, जपते सुद्धा. तीच म्हणजे माझी सकाळची वॉक. आज मी तुम्हाला थोडक्यातच आणि शॉर्टमध्येच एक माझा कसा सकाळचा दिवस असतो किंवा माझी सकाळची मॉर्निंग वॉक कशी असते, तर ते फक्त एकदम सोपी साधी सरळ भाषाच आहे, जास्त काहीच नाही. खाली येते, छान मस्तपैकी पाणी पिते आणि शूज वगैरे असतात. आता सध्या पाऊस असल्यामुळे मी क्रॉक्स घालते, शूज घालून जात नाही ओले असल्यामुळे. मग नंतर गणपतीचं मी दर्शन घेते आणि बाहेर मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडते. ॲक्च्युली सकाळचा एकदम छान वातावरण, त्यामध्ये पक्ष्यांचा आवाज थोडासा असतो, हलकीशी थंडी असते आणि असं मनाला सारखं सांगत असतं, चल उठ आणि स्वतःसाठी काहीतरी चांगलं कर, असं ना की कायम असं काहीतरी सुरू असतं मनात, त्यामुळे जाग येतेच आपोआप. आणि मग आमची इथं सुरुवात. मैत्रीण असते सोबत एक सकाळी मॉर्निंग वॉकसाठी, सो तिच्यासोबत मी जाते. मस्त एक पंचेचाळीस मिनिटाचं मॉर्निंग वॉक होतं. सकाळी सकाळी थोडंसं गप्पा गोष्टीसुद्धा होतात, त्यामुळे चालण्याचं तणाव किंवा त्रास आपल्याला जाणवत नाही आहे. तीही फास्ट चालते, आपणही फास्ट चालतो, त्यामुळे चालण्याचं महत्त्वसुद्धा आपल्याला कळतं आणि दिवस पूर्ण आपला फ्रेशसुद्धा होतो. त्यामुळे थोडंसं विचाराची देवाणघेवाणसुद्धा सकाळी सकाळी होते. मग घरी येते, घरी आल्यानंतर एक पाच दहा मिनटं मी पहिल्यांदा शांत बसते. शांत बसल्यानंतर ना मग ॲक्च्युली मी येतानाच दूधसुद्धा घेऊन येते, परत खाली जायला नको म्हणून. आणि मग नंतर ना एक कप चहा मस्त असा फ्रेश करून पिते, कारण चहाशिवाय मला खरंच एनर्जी येत नाही आहे. खूप प्रयत्न केला की लिंबू पाणी प्यावं, पण खरंच होत नाही आहे. चहा पिला ना की खरंच माझ्या अंगामध्ये काहीतरी एक एनर्जीच वेगळी येते, त्यामुळे खूप प्रयत्न करते सोडायचं, पण ते सुद्धा काहीच होईना. बट आज मी विचार केला की थोडासा वेळ आपल्याकडे होता, मग म्हटलं की मी एक गुलाबचं आपलं हे रोजचं मी झाड घेऊन आलेले होते. सो म्हटलं की ते पटकन आपण लावू आणि मग नंतरच आपण आंघोळीला जाऊ, कारण परत माती ह्या त्या गोष्टीमध्ये ना की थोडासा वेळ आणि थोडंसं कपडेसुद्धा घाण होणारच होते. त्यामुळे मग विचार केला की आपण पटकन लावू आणि मग नंतर आपण बाकीचं रुटीन वगैरे करू किंवा बाकीचं आपल्याला अजून स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. श्रीषासुद्धा स्कूलला जात असते. तर ही होती माझी छोटीशीच आपली सकाळचं मॉर्निंग वॉक रुटीन म्हणू शकता, जिनं माझं खरंच खूप छान छान अशा गोष्टी म्हणा किंवा एक छोटासा बदल आपलं आयुष्य बदलून जातं ना, त्या पद्धतीचं झालेलं आहे. तुमचं असं रुटीन आहे का किंवा तुमचं रुटीन कसं आहे तर नक्कीच मला सांगा. आणि जर वेळ मिळत नसेल तर नक्कीच थोडासा वेळ काढून ना की आपण स्वतःसाठीही थोडंसं दहा मिनटं तरी चाललं ना तरी खूप मोठा आपल्यामध्ये फरक पडतो.
सो हे माझं morning routine आहे. तर तुम्ही मी मला नक्की कमेंट करून सांगा की तुमची morning routine कशी असते. तर मला माहीत आहे लिंबू पाणी, थोडंसं कोमट पाणी वगैरे प्यायचं, पण माझं आता सध्या होत नाही, पण हळूहळू करण्याचा प्रयत्नसुद्धा आपण करूच. आणि ॲक्च्युली ना की मला गार्डन म्हणजे आपलं हे जे काही आहे प्लांटचं वगैरे त्याचंही मला मोठा blog करायचा आहे. सो तेही मी नक्की शेअर करेन. थोडासा वेट करतो आहे काही झाडांची, सो ती आली की मी तुमच्याबरोबर नक्कीच त्या गोष्टीही सुद्धा मी शेअर करेन, कारण आपल्याला मस्त असं आपल्या बाल्कनी सजवायची आहे. त्यामुळे थोड्या गोष्टींची मी वाट बघते, त्या आल्या की आपण तेहीसुद्धा करू. सो आपला हा morning routine माझं कसं वाटलं तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. चला ॲक्च्युली खूप जास्त वेळ घ्यायला नको, कारण श्रीषाला परत आवरून तिला स्कूलला पाठवायचं आहे. नंतर तिचं अजून टिफिन आहे, ब्रेकफास्ट आहे. सो खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत आणि खूप फास्ट आवरण्याचा पण मी प्रयत्न करत असते, कारण मग परत नंतर न राहिलं ना की आंघोळीच्या नंतर वगैरे करायचं तर त्या गोष्टी परत राहूनच जातात. त्यामुळे आपल्याला बाल्कनी आपलं सुंदर बनवायचं आहे, त्यामुळे तर त्या गोष्टीचंसुद्धा प्लॅनिंग सगळ्या गोष्टी खूप करत आहे. आणि बघू आपला आता एकदम मस्त असं कसं किंवा सुंदर असं कसं बनवायचं आहे ना, तर नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि थोड्याफार गोष्टीसुद्धा होत्या, मग मी तसंच ठेवून दिले, कारण परत आपल्याला व्हिडिओ शूट करत करत करायचं म्हटलं की खरंच खूप वेळ लागतं. आणि ऑलरेडी जे काही आपलं जेवणाचं रेसिपीज वगैरे आहेत ना, किंवा आज काय बनवायचं आहे ते ऑलरेडी आदल्या दिवशीच सगळ्या गोष्टी माझं प्लॅनिंग होतात, त्यामुळे त्या गोष्टीसाठी मला काही वेळ लागत नाही आहे. सो अशा पद्धतीमध्ये माझं सकाळचं होतं, जेणेकरून लवकर फास्ट आवरण्याचा मी प्रयत्न करते. मोस्टली खूप वेळा मी सकाळी सकाळी व्हिडिओज कॅप्चर करायचं मी राहूनही जातं आणि मुद्दामही मी एवढं करत नाही आहे, कारण खूप वेळ जातो त्यामध्ये, कारण श्रीषाला परत धावपळ असते, गडबड असते, त्यामुळे मग तिला नको परत वेळ व्हायला, कारण तीही लवकर म्हणजे वेळेत जाणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे मी दहा ते पंधरा मिनिट तिचं एवढं छान आवरून ठेवते ना की जेणेकरून तिलासुद्धा दहा पंधरा मिनिट निवांतपणे जाता येईल म्हणून. सो एक छान असं झाड लावलेलं आहे, गुलाब कसं झालेलं आहे ते तुम्ही नक्कीच मला सांगा. मस्त वाटतंय ना फ्रेश गुलाबकडे बघून. आणि अजून एक आता कळी आलेली आहे, सो तेही कळी उमलली की मी तुम्हाला दाखवेनच, खूप मस्त दिसते. चला, आणि ॲक्च्युली ना की संध्याकाळी असं काही विचार नाही आहे, बट बेत चाललेला आहे की मैत्रिणी वगैरे सगळे कुठेतरी आपण एका ठिकाणी भेटू वगैरे. सो बघू आता काय प्लॅनिंग वगैरे होतं. थोडंसं लेटच असेल, कारण म्हटलं की मुली वगैरे आपण सगळ्या झोपल्या ना की मग रात्रीच थोडा वेळ एक दोन तास वगैरे गप्पा मारू आणि मग नंतर ना मग परत आपण घरी येऊ, कारण खरंच खूप गरजेची असते. पूर्ण नाईट आऊट काही म्हणता येणार नाही आहे, फक्त एक दोन तास वगैरे जाऊन परत रिटर्न येईल, कारण मग थोडंसं ब्रेकही आपल्याला हवा असतो. आणि ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे काय, पूर्ण फॅमिली तर आपल्यासोबत असते नो डाऊट, पण काय गोष्टी आपल्या मैत्रिणीच्या बरोबर गप्पा मारण्यात आहेत ना, तर ते कधीच मिस करू नका आणि ते मिस होण्यासारखंही नाही आहे. आणि एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळून जाते, आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये एक छान मोटिवेशनसुद्धा मिळून जातं आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये काय चुकत असतो तर तेही आपल्याला कळत असतात. थोडंसं इकडे तिकडे शेअरिंगसुद्धा होत असतंच. सो म्हणून मग त्याच्यासाठी आमचा प्लॅन ठरला. म्हटलं की जास्त काहीच नाही, फक्त स्नॅक्स आणि चहा. वा, अतिथीच्या घरीच भेटायचा आमचा प्लॅन झाला.
खरंच ॲक्च्युली एक साधी पण खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तेच म्हणजेच की गप्पा गोष्टी मैत्रिणींसोबत खरंच गरजेचं आहे का हो? आजकाल ना की आत्ताचं आपलं जे आयुष्य आहे ते तर आता खूप धावपळीचं झालं आहे आणि आपल्यावरती ज्या जबाबदाऱ्या आहेत, कर्तव्य, काम, संसार, आपण ना ह्यात ना की पूर्ण हरवून चाललो आहे. आणि तो एक खास वेळ जिथं आपलं मन किंवा फक्त मनापासून आपण जिथं बोलतो ना, तर तेच म्हणजे आपल्या मैत्रिणीसोबत बोलतो. आणि म्हणतात ना की फक्त मस्ती, पार्टी, हसणं, फिरणं म्हणजेच मैत्रीण नाही आहे. जेव्हा काही आपल्याला बोलावंसं म्हणजे बोलायचं नसतं तरी आपण त्यांच्यासमोर गेलो ना, तर आपल्या तोंडातून आपोआप निघून जातं आणि बोलणं होतच जातं आणि ह्या गोष्टी कधी होऊन गेल्यात ते आपल्याला खरंच कळत नाही आहेत. खरंच तुम्ही एकदा करून बघा की जे काही तुमच्यावरती वर्कलोड आलेलं असतं, तुमचा कामाचा प्रेशर असतो, तुमच्या मनावर जो ताण आलेला असेल ना, तर ते खूप सगळं असं निघून जातं. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपल्याला खूप काम आहे, वर्कलोड आहे, तेव्हा ना की एक फक्त एक थोडा वेळ काढा, तीस मिनटं काढा, दहा मिनटं काढा, आपल्या मैत्रिणीसोबत गप्पा मारा थोडा वेळ आणि तुम्ही बघा तुम्हाला मध्ये काय फरक जाणवेल. कधीच तुम्हाला ना की मानसोपचाराची गरज पडणार नाही आहे. कारण ना की इतकं त्या गप्पा माणसाला हलकं करतं, मनातलं आपलं बाहेर निघतं आणि सगळ्यात महत्त्वाचंच म्हणजेच की आपलं कुणीतरी आहे हे आपल्याला जाणवतं. आणि आता तुम्ही म्हणत असाल की आजकाल आम्ही ना की व्हॉट्सअपवर ॲक्टिव्ह असतो, खूप बोलत वगैरे असतो, तर खरंच तुम्ही एकदा तुमच्या मनाला विचारा की खरंच तुम्ही कनेक्टेड आहात का? तसं बघायला गेलं तर एक कप चहा, आपल्या मैत्रिणी, एक शांत वेळ याने जे आपल्याला समाधान मिळतं ना, ते कधीच कुठल्याच एका रीलमध्ये म्हणा किंवा कधीच कुठेच मिळणार नाही आहे. त्यामुळे थोडा वेळ मैत्रिणीसोबत काढा, काही कारणं देऊ नका, कारण आपल्याकडे खूप अशा गोष्टी आहेत जेणेकरून आपण कारणं देऊही शकतो आणि आहेतच, जेन्युइनली कारणंही आहेत, पण त्यातलंच त्यात वेळ काढून आपण आपल्या मैत्रिणीसोबत गप्पा मारला ना, काय जी एनर्जी मिळते ना आणि जे काही मोटिवेशन मिळतं, जे काही समाधान मिळतं, आपलं कुणीतरी आहेत असं म्हणलं जातं किंवा त्याचा जो सपोर्ट आपल्याला मिळतो ना, ते कधीच कुठेच मिळत नाही. जर विचारले ना की बाई आज भेटूया काय, तर म्हणायचं चल भेटूया आपण. कारण हे क्षण, हसणं, हे जे संवाद आहेत ना, ते आपल्या आयुष्याला एक अर्थ देतात. आम्हीही जेव्हा आता भेटलो ना, तर त्यावेळेला शांत मुलींना वगैरे सगळं झोपवून सगळ्यांची जेवण वगैरे करून सोसायटीमध्येच भेटलो. बट छान एक थोडा वेळ गप्पा गोष्टी झाल्या, सोबत चहा झालं, खूप भारी वाटलं. हसणं, खिदळणं, सगळ्या गोष्टी आपण बोलणं वगैरे, खूप मनाला समाधान. दुसऱ्या दिवशी असं एनर्जेटिक निघतो ना की खरंच खूप भारी वाटतं. एक छान सुंदर असा दिवस निघून जातो. जे काही दिवसभराचा थकवा असतो तो निघून जातो. दुसराचा दिवस पूर्ण आपलं छान मजा मस्तीमध्ये जाणार असतं. सो तुम्हीही नक्की एकदा करून बघा, तुम्हालाही खूप गोष्टी आवडेल. आणि चला आता भेटू आपण परत अशाच एका छान छोट्या प्रेरणादायी गोष्टीसह.
तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चालत राहा. आणि तुम्हालाही कसा blog वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अजून काही गोष्टी तुम्हालाही कराव्याशा वाटतात तर तेही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि मी अजून काही करावंसं वाटतं ना तर तेही तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि प्रत्येक दिवस किंवा प्रत्येक क्षण एन्जॉय करा. Each and every minute enjoy every moment, कारण आयुष्य परत नाही आहे. त्यामुळे आजचाच दिवस जगा. आयुष्यात तर आता अलीकडे एवढे प्रसंग घडतायत ना, तुम्हाला सांगते आजूबाजूला, त्यामुळे वेळ नका वाया घालवू.
तुमचा काय अनुभव आहे तर ते नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. आणि आपण पुन्हाच भेटू अशाच एका छोट्या पण प्रेरणादायी गोष्टीसह. तोपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या, चालत राहा and lots of love from नाईकांची सोनाली. Bye bye, take care.